संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती आणि नगर परिषदांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. Shirdiतही निवडणुकीचे जे प्रचाराची जी रणधुमाळी आहे ती अतिशय शिगेला पोहोचलेली दिसत आहे. प्रचाराची जी धामधूम आहे ती वाढलेली दिसत आहे. आता आपण प्रभाग क्रमांक 11चे जे उमेदवार आहेत त्यांच्या प्रचार फेरीमध्ये आहोत. महायुतीची ही प्रचार फेरी आहे. काय नेमकं त्यांचा अनुभव आहे, कशा प्रकारे त्यांचा प्रचार चालू आहे, लोकांचा प्रतिसाद काय त्यांना मिळतोय, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. Shirdiचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील हे या प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले आणि ते आता आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ काय अनुभव नेमका येतोय. बापू, स्वागत आहे तुमचं भारत न्यूजमध्ये. आज तुमची प्रभाग क्रमांक 11ची प्रचार फेरी सुरू आहे. कशा प्रकारचा अनुभव आहे, काय मतदारांचा प्रतिसाद आहे?
प्रभाग 11मध्ये ना मतदारांना प्रतिसाद आहे एकदम चांगल्या प्रकारचा आहे. जे आमचे उमेदवार आहे त्या उमेदवाराला प्रत्येक ठिकाणी लोक आदराने घरी बोलवतात, बसतात, त्यांच्या संग विचारपूस करतात. आणि मुळात म्हणजे या 11मध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो का मतदारांना इतकं चांगल्या सुविधा या भागात झालेल्या आहेत. त्या सार्वजनिक सुविधा आहे ज्या म्हणजे ड्रेनेजच्या असतील, कचऱ्याची व्यवस्था असतील, पाण्याची व्यवस्था असतील, रस्त्याची व्यवस्था असतील, या सगळ्या या भागामध्ये सगळ्या व्यवस्था झालेल्या आहे. म्हणून मतदार राजा आहे ना चांगल्या प्रकारचा खुश आहे. त्यातल्या त्यात उद्या भविष्यकाळामध्ये MIDC चालू होणार आहे. MIDCमध्ये काही उद्योगधंदे येतील तर त्या उद्योगधंद्यामध्ये आपल्या मुलांना प्राधान्य मिळण्यासाठी आपल्या भागातले जे उमेदवार आहे ते चांगल्या प्रकारचा प्रयत्न करतील. आणि तो नोकरीचा विषय काही ठिकाणी आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण ज्या सार्वजनिक सुविधा पाहिजे त्या चांगल्या प्रकारच्या सुविधा ह्या भागात झालेल्या आहे आणि संपूर्ण Shirdi शहरामध्ये झालेला आहे. राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील यांच्या माध्यमातून 2001पासून तर आज लगत Shirdi शहरामध्ये चांगल्या प्रकारच्या सुविधा सातत्याने झालेल्या आहे. त्याच्यामुळं मतदार राजा खुश आहे आणि मतदारांना वाटतं का हे उमेदवार भविष्यकाळामध्ये आपला आणखीन काही Shirdiसाठी करू इच्छितील. Shirdiचं विजन आहे, विकास आहे, त्यासाठी नामदार असतील, सुजयदादा यांची काही दिवसामध्ये मिटिंग आहे. त्या मिटिंगमध्ये तो आमचा ते स्वतः सांगणार आहे का Shirdiचं विजन कसं असणार आहे, Shirdiचा विकास उद्याचा भविष्यकाळातला कसा असणार आहे. त्याच्यामुळं मतदार कुठल्या प्रकारचा नाराज नाही. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, या 11मधले जे उमेदवार आहे हे तिन्ही उमेदवार आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हे पूर्णपणे चांगल्या प्रकारचा निवडून येतील. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगतो का 3 तारखेला दुपारी 12 वाजता जी महायुती आहे, महायुतीचा पूर्णपणे म्हणजे त्यामध्ये भाजपा असतील, शिवसेना शिंदेसाहेबांचा शिवसेना असेल, अजयदादांची राष्ट्रवादी असेल, हे सगळेच सगळे उमेदवार, त्याचबरोबर Shirdi शहराचा नगराध्यक्ष जयश्रीताई थोरात ह्यासुद्धा चांगल्या मताने निवडून येईन. 12 वाजता गुलालाची उधळण या संपूर्ण Shirdi शहरामध्ये दिसणार आहे, एवढंच मी या निमित्ताने सांगतो तुम्हाला.
आपल्याबरोबर तीन उमेदवारांपैकी एक अरविंद आप्पा कोते पाटील हे सुद्धा आपल्याबरोबर आहेत. अरविंद आप्पा, तुम्ही सांगा, हा जो प्रभाग आहे हा Shirdiतला सगळ्यात मोठा प्रभाग आहे, सगळ्यात जास्त मतदारसंख्या इथं आहे आणि सगळ्यात समृद्ध हा प्रकारचा हा प्रभाग आहे. म्हणजे इथं धनशक्ती जर उमेदवाराकडे असेल तर धनशक्ती इथं मतदाराकडे सुद्धा आहे. मतदार इथं कमकुवत नाही पैशाने. तर आता धनशक्तीचा आणि म्हणजे इथं मुकाबला नाही काही, तर कशा पद्धतीने आता तुमचं कॅम्पेन पुढं कसं चालणार आहे, काय तुम्ही योजना खोललेल्या आहे? तर
आज Shirdiमध्ये 2001 पासून जो विकास झालेला आहे त्याची पावती म्हणून परत जनता एकदा नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या मार्गदर्शकाखाली जे उमेदवार उभे आहे त्यांच्या पार्ट्यात मतदान करणार आहे ही आम्हाला निश्चित माहिती भेटलेली आहे आणि जनता भारतीय जनता पार्टीसोबतच आहे ही ग्वाही देतो.
आता ह्या भागामधले जे मतदार आहे ते म्हणजे पैशाने संपन्न आहे, त्यामुळे इथली निवडणूक पैशावर होणार नाही हे तर निश्चित.
हां
नेमका असा कोणता अजेंडा आहे का ज्यावर तुम्हाला खात्री आहे की आपण इथं निवडून येऊ शकतो?
आज इथं कोणतेच कामं राहिलेले नाही, रस्त्याचे म्हणा, पाण्याचे म्हणा, ड्रेनेज म्हणा, सगळेच कामं झालेले आहे. एवढी मोठी पाण्याची योजना राबवलेली आहे, रस्ते पण परिपूर्ण आहे, ड्रेनेज पण आहे, कुठलीच कमतरता नाही. हेच कामाची पावती आधीच्या माणसांची ती आम्हाला भेटणार आहे आणि पुढं पण आम्ही हीच चालू ठेवणार आहे हीच बात.
आता याआधी तुम्ही मागच्या निवडणुकांमध्ये प्रचाराचं नेतृत्व केलं आहे असं इथं कळतंय.
बरोबर.
कसा प्रतिसाद आधी कसा होता आणि आत्ताचा प्रतिसाद कसा आहे?
आत्ताचा तर जवळजवळ 100% प्रतिसाद आहे हेच मी सांगतो.
बापू, आता जसं बोलण्यातून विषय पुढं आला की धनशक्तीचा इथं काही उपयोग नाही आहे, रोजगाराचा इथं काही प्रश्न आहे का आणि ते मार्गी लावण्यासाठी काही उपाय आपल्या महायुतीकडे?
रोजगाराचा काही प्रमाणात प्रश्न लोकांनी विचारलेला आहे.
तर साईबाबा संस्थामध्ये बऱ्यापैकी इथं नोकरीसाठी इथले मुलं असतील, इथले नागरिक असतील, काम करतायत. पण आणखीन काही ठिकाणी राहिला असेल त्या त्या ठिकाणी उद्या होणाऱ्या MIDCमध्ये इथं प्रत्येक शहरातील प्रत्येक घरातला मुलगा MIDCमध्ये काम लावण्याची जबाबदारी ह्या सगळ्या उमेदवाराची आमची राहील, एवढंच मी खात्रीपूर्वक आपल्याला सांगू इच्छितो.
आता तुम्ही प्रथम नगराध्यक्ष राहिलेले, जवळजवळ 25 वर्षापूर्वी इथं निवडणूक झाली होती, त्यावेळेस तुम्ही नगराध्यक्ष होता. त्यावेळेसची निवडणूक आणि 25 वर्षानंतरची आत्ताची निवडणूक काय फरक जाणवतो?
त्यावेळेस 2001ला दिग्गज लोक आमच्या विरोधात उभे होते, ते आज घरी बसलेले आहे. आम्ही 2001ला जो उत्साह होता तोच उत्साह आज आमच्यामध्ये कायम आहे. कारण उत्साह असा आहे, लोकांपुढे जाण्याची आम्हाला भीती का वाटत नाही, कारण 2001पासून तर 2000 आत्ता 25पर्यंत जी काही कामं केले, ज्या मूलभूत गरजा आहे त्या लोकांपर्यंत पोहोच करण्याचं काम आम्ही सातत्याने केलेलं आहे. लोकांना काय पाहिजे, पाणी आहे, ते पाण्याची चांगल्या प्रकारची व्यवस्था झालेली आहे. रस्ते आहे, ते चांगल्या प्रकारचे रस्ते झालेले आहे. कचरा शहर कचरामुक्त झालेला आहे. आणि राहिला विषय ह्या भागातला काही आणखीन रोजगारीचा होता, तो पण सोडवण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहे. उद्या भविष्यकाळामध्ये Shirdiचं विजन कसं असणार आहे, Shirdi कशी असणार आहे, बदलती Shirdi कशी असते, यासाठी आम्ही राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा याचं विजन करणार आहोत. यामध्ये परिक्रमाचा मार्ग मोकळा होणार आहे. परिक्रमासाठी जी खर्चिक बाब आहे ती विखे पाटलांनी सांगितली की मी त्यासाठी आटोकाट प्रयत्न करून परिक्रमाचा मार्ग आपल्याला पूर्ण करायचा आहे. Shirdiमध्ये भविष्यकाळामध्ये साईभक्त कसे थांबतील यासाठी तो प्रयत्न केला जाणार आहे. Shirdiमध्ये आर्थिक सुबत्ता आणखीन कशी वाढेल यासाठी तो प्रयत्न केला जाईल. आणि Shirdiमध्ये खऱ्या अर्थाने जी भयमुक्त Shirdi झालेलीच आहे, पण आणखीन थोडीफार राहिली ती पूर्णपणे नायनाट करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहे. आणि गुंडगिरीचा असेल, दहशतीचा असेल, महिला सुरक्षित कशा असतील, महिला सुरक्षित काही ठिकाणी नसतील तर त्या ठिकाणी कशा असतील, Shirdi शहर पूर्णपणे महिलांसाठी सुरक्षित कसं असेल यासाठी आम्ही भविष्यकाळात प्रयत्न करणार आहोत.
आता सगळ्या सुविधा इथं तुमच्या काळापासून तर आत्तापर्यंत भरपूर विकास इथं झालेला दिसतोय, तो काय लपलेला नाही आहे. तरीही काही लोक विरोधामध्ये उतरलेले आहेत, काय त्यांचे मुद्दे टिकतील का या निवडणुकीमध्ये?
ते बघा, जे उमेदवार आहे त्यांना आता दुसरं बोलायला काही संधी नाही आहे. आता इथं सगळ्यात Shirdi सगळ्या प्रकारचा वॉकिंग ट्रॅक झालेला आहे, जॉकिंग ट्रॅक झालेला आहे, नानानी पार्क झालेला आहे, सगळ्या प्रकारची सुविधा झालेला आहे. आता काहींचं म्हणणं आहे आम्ही विकास करणार, काय विकास करणार ते तरी सांगितलं, म्हणजे विकास काय करणार, कुठं लपलाव त्यांनी तो विकास आहे, तो विकास आहे ना त्यांनी बाहेर काढला पाहिजे. तो विकास सांगितला पाहिजे लोकांना काय करणार आहे, आम्ही विकास करणार आहे, विकास काय विकास करणार ते तरी सांगितलं पाहिजे. आम्ही सगळ्या प्रकारचा विकास केला, ह्याच विकासाच्या मुद्द्यावर जनता आमच्याबरोबर राहणार आहे. आणि 3 तारखेला मी तुम्हाला सांगतो, तुमच्या माध्यमातून सांगतो, शिर्डीकरांना सांगतो, जे विरोधक त्यांना सांगतो का तुमची कुठल्याही प्रकारची डाळ शिजणार नाही, तुमचा एक माणूस 7 पायऱ्या चढून नगरपालिकेत जाऊ शकणार नाही, एवढी मी खात्री तुम्हाला देतो.
आणि जो दडपशाहीचा आरोप केला जातोय महायुतीवर, त्याविषयी काय सांगणार तुम्ही?
महाआघाडीवर
महायुतीवर दडपशाहीचा आरोप केला जातो,
हां, मग तर कोणी दडपशाही केली, कोणाकडे रेकॉर्ड असतील ना. समजा काही नेते म्हणतात आमच्या भागाचे उदयमुख नेते म्हणतात का दडपशाही झाली, दडपशाही झाली, त्यांनी काहीतरी रेकॉर्ड असेल पाहिजे ना. का त्यांनी मग पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली पाहिजे, निवडणूक आयोगावर तक्रार केली पाहिजे. समजा इथं आहे सगळ्या सुविधा उपलब्ध, फक्त त्यांचं एकच काम आहे, सगळं फेरफटका मारायचा, मोटरसायकल हिंडायचं आणि तुमच्यापाशी येऊन भेट द्यायची आणि जनतेला सांगायचं का आमच्यावर दडपण होतं. कुठं दडपण आहे त्यांना? मोकळं हिंडतो रात्रंदिवस, मोकळंच येऊन राहिले ते, काहीच नाही. त्यांना कुठल्या प्रकारचा नगरपालिकेत जाण्याची संधी भेटणार नाही म्हणजे नाही, लोक देणार नाही, त्यांच्या बोलतापीला लोक बळी पडणार नाही. ज्या नगर परिषदेचे 7 पायऱ्या आहे ना, त्यासुद्धा ते लोक चढून देणार नाही त्यांना.
अशा उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार.
डिपॉझिट जप्त होणार तर काय होईल, डिपॉझिट जप्त होणारच आहे. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, जे आमच्या भागातले नेते आहे ना, ते फक्त दाखला करण्यासाठी ते जाऊ शकतात, काही लोकांच्या तक्रारी म्हणून ते जाऊ शकतात. नगरसेवक नगरसेविका म्हणून तिथपर्यंत जाऊ शकणार नाही. मी त्या पायऱ्यासुद्धा मोजलेल्या आहेत, 7 पायऱ्या, 7 पायऱ्या, 8वी पायरीसुद्धा ते जाऊ शकणार नाही. हां, दाखले काढू शकते, त्याच्यानंतर लोकांचे कामं घेऊन जाऊ शकतील, छोटं मोठं आंदोलन करू शकतील, याच्या पलीकडे ते काहीच करू शकणार नाही. आमच्या नेत्याला विनंती आहे, तुम्ही थांबून घ्या, तुमचा वेळ वाया घालू नका. जे आता नवीन नेते तयार झाले त्यांना सांगतो, आमच्या भागात आहे काही तर त्यांना सांगतो काही उपयोग होणार नाही, काही नाही. आणि लोक तुमच्या बोलतापेला बळीच पडणार नाही, काहीच नाही. त्यांच्यापाशी विकासाचा मुद्दाच नाही. आणि विकास आणि त्यांनी सांगितलं पाहिजे ना काय करणार आम्ही, ते सांगितलं पाहिजे ना काय विकास करणार आहे, विकास आहे, विकास कुठं आहे त्यांचा, तो सांगितला पाहिजे.
तर अशा प्रकारे शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील आणि अरविंद आप्पा कोते पाटील प्रभाग 11चे उमेदवार आपल्याबरोबर होते. त्यांचा मत आपण जाणून घेतलं, त्यांचा प्रचार कसा चालू आहे ते आपण जाणून घेतलं. पाहूया आता 3 तारखेला नेमकं कोणाचं पारडं किती जड भरतं. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, भारत न्यूज, Shirdi.